मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथील व्ही.बी.एच.विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तसंच सुपर मार्केट गणेश मित्र मंडळ कळवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सवानिमित्त विद्यालयात आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी प्रश्नमंजुषा, चित्रकला, नृत्य, रांगोळी व खो खो इत्यादी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते माननीय वामन विक्रम देसले यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत खो खो स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी काढलेल्या विविध रांगोळ्या कलाकृतींचे गणेश मंडळ पदाधिकारी यांनी विद्यालयाचे प्राचार्य माननीय AD Desale, उपप्राचार्य माननीय SO Bhamre व पर्यवेक्षक माननीय MR Sonawane यांच्या समवेत परीक्षण केले. परीक्षकांनी सर्व कलाकृतींचे कौतुक करत प्रथम व द्वितीय क्रमांकाची तसंच उत्तेजनार्थ व वैयक्तिक बक्षिसास पात्र कलाकृतींची निवड केली. वैष्णवी सोनवणे, तेजस्विनी देसले, दीपाली माने, कल्याणी देसले, निकिता पाटील, देवयानी खैरनार, मानसी रसोडा, उन्नती खैरनार, मानसी देसले, भाग्यश्री केदारे, नंदिनी खैरनार तसंच ममता व स्वरा ग्रुपमधील सहभागी विद्यार्थ्यांनी व इतर पात्र विद्यार्थ्यांनी तसंच खो खो खेळातील विजेता व उपविजेता, संघातील कर्णधार व उपकर्णधार तसंच खेळाडू यांना गणेश मंडळ पदाधिकारी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम बक्षीस देऊन गौरवण्यात आले. खो खो संघातील सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक SS Shinde यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रश्न मंजुषा व नृत्य स्पर्धेचे परीक्षण PC Bachhav यांनी केले. या कामी त्यांना ज्येष्ठ शिक्षक SN Chavan यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासाबरोबरच आपापल्यातील कलागुणांना वाव देऊन आपापल्यातील नेतृत्व गुण, संघ भावना, खेळकर वृत्ती व शारीरिक तंदुरुस्ती याकडे लक्ष दिले पाहिजे. याविषयी शरद सैंदाणे व श्याम देसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांनी गणेश मित्र मंडळ तर्फे व वैयक्तिक रोख रक्कम बक्षीस देऊन विद्यार्थ्यांना सन्मानित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनसराम देसले होते. यावेळी व्यासपीठावर रवींद्र देसले, योगेश देसले, किशोर पाटे, महेंद्र देसले, श्याम देसले, ज्ञानेश्वर खैरनार, चंद्रकांत वर्मा, डॉक्टर प्रदीप अहिरे, शरद सैंदाणे, योगेश नारोळे, भीमराव खैरनार, शरद देसले, अमोल देसले, अनिल खैरनार, जयेश देसले, सुरेश सोनवणे, पप्पू सैंदाणे, चंद्रकांत पाटील, संदीप दशपुते, प्रकाश देसले, खुशाल देसले व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सर्व खेळाडू व रांगोळी कलाकारांनी सुपर मार्केट गणेश मित्र मंडळ पदाधिकारी तसंच विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. विविध उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक तसंच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष कौतुक केले. विविध उपक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना रोख बक्षीस उपलब्ध करून दिल्याबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांचा विद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख जितेंद्र देसले यांनी केले. तसंच के.डी. वाळके यांनी आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
मी सुपर मार्केट गणपती मित्रमंडळ यांचे आभार मानते की त्यांनी ड्रॉइंगची स्पर्धा, प्रश्नमंजुषा व चित्रकला स्पर्धा पण आयोजित केली होती व त्यात मी प्रश्नमंजुषेच्या ह्याच्यात प्रथम क्रमांक मिळवला व बक्षीस मिळवले, म्हणून मी त्यांचे आभार मानते व त्यांनी पुढच्या वर्षी अशीच स्पर्धा आयोजित करावी अशी विनंती करते. Thank you.
आज सुपर मार्केट गणपती यांच्या मित्रमंडळाकडून आमच्या विद्यालयात विविध स्पर्धा राबवण्यात आल्या. त्या स्पर्धेत रांगोळी स्पर्धाही होती. रांगोळी स्पर्धेत आम्ही सहभाग घेतला व द्वितीय क्रमाने विजेते झालो. या सर्व कार्यक्रमामुळे आमच्या कलागुणांना वाव मिळाली. याकरता मी सुपर मार्केट गणपती मित्रमंडळ यांचे आभार मानते व पुढच्या वर्षी यांनी अशाच विविध स्पर्धा घ्याव्या अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
सुपर मार्केट मित्र गणेश मित्र मंडळ यांच्या वतीने तसेच व्ही.बी.एच.विद्यालय यामध्ये यांनी जे विविध उपक्रमसाठी आम्हाला सांगितलं आणि आम्ही यामध्ये क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम याचे आयोजन केले. त्यामध्ये सर्वप्रथम आम्ही दुपार सत्रासाठी प्रश्नमंजुषा, चित्रकला स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्ही नृत्य स्पर्धा ठेवली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना संधी मिळाली. अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे कार्यक्रम सादर केले. रंगभरण स्पर्धेमध्ये गणपतीच्या चित्रामध्ये अतिशय सुंदर आणि सुरेख असे कलर भरून विद्यार्थ्यांना त्याचा अनुभव आला आणि ही संधी आम्हाला सुपर मार्केट मित्र गणेश मंडळ यांनी जे उपलब्ध करून दिली त्यांच्याबद्दल आम्ही विद्यालयाच्या तर्फे खूप खूप आभारी आहोत. दरवर्षी अशी संधी आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मार्केट कळवाडी यांनी गणेश उत्सवानिमित्ताने आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून निश्चितचपणे काय बोलावं आणि विद्यार्थ्यांचा जो उत्साह वाढला, अशाच पद्धतीने दरवर्षी मंडळाने उपक्रम राबवावे आणि आमच्या विद्यालयाला आमच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निश्चितपणे हा उपक्रम अतिशय चांगला होता आणि अजून चांगला पुढच्या वर्षी आम्ही निश्चितपणे याच्या चांगल्या स्पर्धा घेऊन, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन आणि अधिक विद्यार्थ्यांना वाव देऊन त्यांना त्यांच्या कलागुणांचं कलागुण दाखवता येतील ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्या सुपर मार्केट गणेश मंडळाचं निश्चितपणे आभार व्यक्त करतो.
मार्केट गणेश मित्र मंडळ आणि व्ही.बी.एच.विद्यालय कळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 दिवसापासून आपल्या शाळेत वेगवेगळे उपक्रम आणि स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेसाठी आणि उपक्रमांसाठी प्रथम, द्वितीय आणि वैयक्तिक स्वरूपाचे बरेच मोठ्या प्रमाणावर बक्षीस इथे वितरित करण्यात आलेले आहे. यासाठी मी विद्यालयाचे ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य दादासो अजय दगडू देसले, त्याचप्रमाणे उपप्राचार्य भामरे सर, पर्यवेक्षक MR Sonawane sir आणि सर्व जो स्टाफ आहे, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने सुपर मार्केट मित्र मंडळाचे मी खूप खूप आभार मानतो. आणि त्यांनी आपल्या बालगोपालांना, विद्यार्थी मित्रांना त्यांनी जे मोटिवेट केले, जे काही प्रेरणा दिली, त्याबद्दल त्यांचे विद्यालयाच्या वतीने, कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.